नमस्कार मैत्रिणींनो, Manisha Walunj या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा अगदी सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते मैत्रिणींनो. तर आता सध्या सुरू होत आहे जानेवारी महिना आणि जानेवारी महिना म्हटला का सगळ्या आपल्या महिला मंडळाला वेध लागतात ते म्हणजे हळदी कुंकवाचे आणि संक्रांतीचे. हळदी कुंकू म्हटलं का खूप सारे बायकांचे उखाणे आले, ववसा घ्यायचा, सुगडं घ्यायचे, आपल्या विठोबा रुक्माईच्या मंदिरात जायचं ववसाया आणि खूप छान छान असे उखाणे घ्यायचे आणि हळदी कुंकू सण हा साजरा करायचा. तर हळदी कुंकू म्हटल्यावर खूप सारे उखाणे आले. तर माझ्या मैत्रिणींचं नेमकी होते असं की उखाणे कसे घ्यायचे काय, तर तुम्हाला एक सोपी मी पद्धत सांगत आहे मैत्रिणी उखाण्याची. तर उखाणे असे घ्यायचे आहे ते की आपले म्हणजे यमक जुळले, आपण म्हणतो रायमिंग वर्ड, म्हणजे मराठी सांगायचं झालं तर यमक जुळले की आपला उखाणा तयार होतो. तर ऐका, साध्या सोप्या भाषेत मी सांगते. उभी होते खळ्यात, नजर केली मळ्यात, रावांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात. खळ्यात, मळ्यात, गळ्यात, तळ्यात अशी यमक जुळले की अगदी आपला उखाणा तयार होतो. तर मग ऐका छान छान उखाणे आणि सगळ्यांनी संक्रांतीला आणि हळदी कुंकवाच्या वेळेस हे उखाणे घ्या. हिरवा चुडा लाल कुंकू, हिरवा चुडा लाल कुंकू, ही सुवासिनीची खून, रावांचं नाव घेती वाळूंज घराण्याची सून. पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन, रावांचं नाव घेती वाळूंज घराण्याची सून. शिवाजी राजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, शिवाजी राजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. हरिश्चंद्र राजा तारामती राणी, रोहिदास त्यांचा पुत्र, रावांच्या नावाने घालते मंगळसूत्र, घालते मंगळसूत्र. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. ऐका पुढचा उखाणा. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, रावांचे अखंड सौभाग्य लाभू दे मला, अखंड सौभाग्य लाभू दे मला. 1 2 3 4, 1 2 3 4, रावांचं नाव घ्यायला रात्र झाली फार, रावांचं नाव घ्यायला रात्र झाली फार. त्यानंतर पुढचा उखाणा ऐका मैत्रिणींनो. पुण्याला घेतलं घड्याळ, पुण्याला घेतलं घड्याळ, मुंबईला केली चैन, रावांचं नाव घेती सखारामची बहीण, रावांचं नाव घेती सखारामची बहीण. त्यानंतर पुढचा उखाणा ऐका मैत्रिणींनो. पुढचा उखाणा ऐका. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. तर ऐका पुढचा. आगीचा में बगीचा, बगीचा में बंदर, राव मेरे दिल के अंदर. आगर में सागर, सागर में रेती, राव मेरे जीवनसाथी. पुढचा ऐका. Volleyball football cricket game, Rao is my mister's name. त्यानंतर मैत्रीण पुढचा उखाणा. छोटंसं माझं अंगण, अंगणात आहे तुळस, रावांचं नाव घ्यायला मला कधीच नसतो आळस. पांढरे मणी तोडले, काळे मणी जोडले, रावांसाठी आईबाप सोडले. त्यानंतर पुढचा, पंढरपूरला जाताना गाव लागतं तिरची, पंढरपूरला जाताना गाव लागतं तिरची, राव माझा परशा, मी त्याची आर्ची.